श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की लवकरच दत्त जयंती येणार आहे आणि या दत्त जयंतीच्या काळामध्ये सेवेचा हा पर्व काळ असतो. म्हणजे आपण महाराजांची किंवा दत्त महाराजांची वेगवेगळ्या प्रकारची सेवा या काळामध्ये करत असतो. या काळामध्ये आपल्या केंद्रामध्ये साप्ताहिक पारायणसुद्धा असतं, तर त्या पारायणामध्ये आपण सहभागी होऊ शकतात. या साप्ताहिक पारायणामध्ये गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र, हवनयुक्त स्वामीचरित्र, रुद्रयाग, चंडीयाग, मल्हारी याग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा होत असतात. कुंकुमार्चन विधी. तर या सेवेमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. ज्यांना शक्य आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी पारायण केलं तरीही चालेल. 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत आपण 21 दिवसाची सेवाही करू शकतो, कारण 15 डिसेंबर वार रविवार या दिवशी दत्त जयंती आहे. आणि 25 नोव्हेंबरपासून आपण रोज एक क्रमशः अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे जर वाचले तर 15 डिसेंबरपर्यंत आपले 21 अध्याय पूर्ण होतात, म्हणजे एक पारायण होतं. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज एक पारायण करत करत असे 21 पारायणं केले तर खूपच छान सेवा ही आपल्याकडून घडते. त्याचप्रमाणे दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करू शकता किंवा गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायणामध्ये सहभागी. शक्यतो ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊन पारायण करा, कारण केंद्रात पारायण केल्यानंतर अगणित पुण्य आपल्या पदरामध्ये पडत असतं. गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. आता गुरुचरित्राच्या पारायणाला जर तुम्ही घरी करत असाल तर पूर्व किंवा उत्तरेला तोंड करून आपण बसायचं आहे. दररोज एकदा ग्रंथ मांडल्यानंतर, ग्रंथाची पूजा मांडल्यानंतर ती 7 दिवस उचलू नये. त्याचप्रमाणे ग्रंथ दररोज झाकून ठेवावा. त्याचप्रमाणे ग्रंथ वाचायला सुरुवात करण्यापूर्वी रोज एक माळ श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र, त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्ष स्वामी स्तवन ह्या सेवा घेणं आवश्यक आहे. तर ग्रंथ वाचण्याची वेळ पहाटे 3 ते दुपारी 4 वाजेपर्यंत आपण वाचू शकता. त्यामध्ये दुपारी 12 ते 12:30 हा स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे तो अर्धा तास बंद करून आपण 4 वाजेपर्यंत केव्हाही पारायण पूर्ण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही सेवा या काळामध्ये करू शकता. गुरुचरित्र, स्वामीचरित्र तुम्हाला जे शक्य आहे ती पारायण या काळामध्ये तुम्हाला सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे.
आणि आपला जो योगक्षेम आहे तो महाराजांना सोपवून द्यायचा आहे. आता स्वामी सेवेचे बरेच जणांना अनुभव येतात, बरेच जण म्हणतात की कोणी काहीही सांगतो. आता व्हिडिओ ऐकून जर तुम्ही असा विचार करत असाल की हे या ज्या गोष्टी आहेत ज्या मी सांगतो, मी सांगते, यामध्ये काही तथ्य नाही, तर तसं नाही. ज्यांना ज्यांना अनुभव येतात तेच आपले अनुभव शेअर करत असतात. तर म्हणून स्वामी मार्गामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला अनुभव हा येत असतो, परंतु गरज आहे ती पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आपल्याला सेवा करायची आहे. आणि सर्वोत्तमय सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. आपल्याला नामस्मरण कोणत्याही देवाचं करा तुम्ही, रामकृष्ण हरी म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम नमः शिवाय म्हणा किंवा कोणताही आपल्याला जो आपण ज्या सेवा मार्गामध्ये आहोत त्या आपल्या गुरुचा दिलेला गुरुमंत्राचं जरी आपण नामस्मरण केलं तरी आपला सर्वतोपरी योगक्षेम जो आहे तो भगवंत चालवत असतो. म्हणून आपल्याला विश्वास ठेवणं, कारण गुरुला ईश्वराच्याही वरचं स्थान दिलं आहे, त्यामुळे गुरु सेवा ही सर्वतोपरी सेवा मानली जाते. म्हणून गुरुची सेवा करणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. मग या दत्त जयंतीच्या काळामध्ये नक्कीच आपण आपली सेवा महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी रुजू करा आणि आपल्याला ऐच्छित असे फळ मिळवून देतील महाराज, अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.